स्नेहा, झाले का वांगे तोडायचे?
हो हो का, झाले की. चला, तुम्हाला आज भरीत बनवून दाखवते मस्तपैकी झणझणीत वांग्याचं भरीत. चला हो का, बघा.
दाखव वांगे. बाबा बाबा.
चला मग, तुम्हाला आता झणझणीत वांग्याचं भरीत करून दाखवते, चला.
बर बर, चला मग दाखवा आता बनवून. स्नेहा, केली का तयारी मग?
हा. हो बघा, हो का.
भरिताची?
हो का, टमॅटो, कांदा, कोथिंबीर, हे वांगे असे चिरून घ्यायचे. पुन्हा हे मसाला, हो का, मसाले. थांबा, आता मी फोडणी देऊन सांगते तुम्हाला आता.
घरगुती मसाले. हा, सगळं स्टेप बाय स्टेप सांग.
हो का, ह्याच्यात तेल टाकायचं.
हां.
आधी वांगे परतून घ्यायचे तेलामध्ये.
बर बर, वांगे असे चिरून का घ्यायचे? कारण की गावरान वांगे नाहीत आपले, वेगळे वांगे आहेत.
हा, ही वेगळे वांगे आहेत.
त्याच्यामुळं अशा पद्धतीनं आपल्याला भरीत करायचं. दमाना जाताला हवेत उडून.
सॉरी.
हां, कुठपर्यंत परतून घ्यायचे, कसे घ्यायचे?
थांबा की थोडस ह्याला तेलामध्ये परतू द्या. चांगलं हे मऊ झालं का ह्याचं कातड, मग तेलातून बाहेर काढायचे आणि नंतर डबल फोडणी द्यायची.
हां, परत फोडणी द्यायची का?
हा, ह्याला थोडस तेलामध्ये गरम होऊ द्या, ह्याचं कातड मऊ होतं या. मग ह्याला परत फोडणी द्यायची.
हां, घेतले का परतून?
हो हो का, परतून घेतले. तिकडे बघा, हो का, कसे मऊ झाले तर. हो का, आता ह्याला काढून घेते मी.
हां, ओके.
ह्याला काढून घ्यायचं आणि आता ह्याला फोडणी द्यायची. आता ह्याला फोडणी देऊन दाखवते मी.
टाकताना सांगा सगळे वस्तू काय काय टाकायला.
हो, ह्याला आपण आधीच तेल टाकलं होतं म्हणून आता थोडस तेल टाकायचं. जास्त तेल होतं ह्या वांग्याला.
हम्म.
आता मसाले टाकते. हो का, मोहरी.
मोहरी थोडी कडू द्यायची का?
हा, मोहरी करू द्यायची असते.
मोहरी कडली, आता जिरे टाकते. थोडेसे जिरे टाकायचे. हे लसण मीठ बघा, हे लसण मीठ आहे. ह्याला परतून घेते आता. आता हे टाकायचं, टोमॅटो टाकायले.
टोमॅटो.
आता थोडासा कांदा टाकून घेते त्याच्यामध्ये. कांदा परतून घ्यायचा.
झाले का लाल?
हो का, कांदा मस्तपैकी लाल झालाय. आता ह्याच्यात थोडीशी हळद, लाल तिखट टाकून परत ह्याला परतते. थोडस मीठ टाकते. आता ह्याला परत परतून घ्यायचं. आता ह्याच्यात वांग टाकायचं काप केलं.
वा वा वा, वास तर खूप छान येतोय. मस्त तोंडाला पाणी सुटलंय आता.
थांबा की आणखीन ह्याचं व्हायचं राहिलंय.
आताच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
लय भारी भरीत लागतं या वांग्याचं.
वा वा वा. आता जेवण केले तरी मला आणखीन भूक लागली वा आता वासानं या.
परत खायचं मग काय त्याला. आता जाऊ की रानात भरीत घेऊन, मस्तपैकी रानात जाऊन जेवण करू आपण.
हो. किती वेळ परतून घ्यायचं असं?
हे वांग चांगलं कांदा सगळं टोमॅटो मिक्स होईपर्यंत असं चांगलं मॅश करून घ्यायचं. असं सगळं बारीक करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे हे. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते हा.
वरून.
वा वा, वास खूप खूपच मस्त आहे तिकडे, एक नंबर. कोणताही मसाला, कोणताही काय ओ एकदम घरगुती पद्धतीनं भरीत.
बघा, झालं भरीत तयार.
ह्याच्यात
ह्याच्यात मी मसाले काहीच टाकले नाहीत, फक्त लाल तिखट, हळद, मीठ एवढंच आहे. दुसरे मसाले नाही टाकले मी ह्याच्यात. झालं बघा भरीत तयार.
झालं का?
हो झालं.
अरे वा, खूप छान वास तर मस्त येते एकदम.
खाऊन पण बघा की आता.
हो चला तर मग मित्रांनो चव घेऊयात आता. तर मित्रांनो घेऊ आता चव आपण मस्त गावरान भरीत. खाता. वा एक नंबर, मस्त घरगुती चव. दादू खा बाय. कसं दादू, इकडे बघा, आकडा आकडा, एक नंबर चव आहे मित्रांनो.
हा आकर.